हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला मस्त अर्ध्या तासामध्ये बघा मस्त इडली आणि त्यासोबत चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. तर बघा आज मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीची मस्त अशी झटपट रवा इडली कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर रवा इडली बनवण्यासाठी इथं मी दोन वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. हा झिरो नंबरचा रवा आहे. रवा मी छान चाळून घेतला आहे. इथं मी झिरो नंबरचा रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर झिरो नंबरचा रवा नसेल तर तुमच्याकडे जो रवा असेल बघा थोडासा मोठा असेल तर त्याला एकदा मिक्सरमधून फिरवून घ्या. इथं बघा दोन वाटी रव्यासाठी इथं मी अंदाजे एक वाटी इतकं मी ताक घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ताकाऐवजी दहीसुद्धा वापरू शकता. ताक आणि त्यासोबत थोडंसं पाणी घालून बघा याचं मी छान असं बॅटर बनवून घेते. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं आपलं जे इडलीचं बॅटर आहे ते अगदीच पातळ होतं. त्यामुळं अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी इथं इडलीसाठीचं बॅटर बनवून घेतलं आहे. यामधल्या व्यवस्थित अशा गाठी फोडून घेतलेल्या आहेत. इथं आपलं परफेक्ट असं इडलीचं बॅटर बनवून तयार आहे. आता यावरती झाकण ठेवून हे बॅटर मी असंच बघा पंधरा ते वीस मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहे. तुमच्याकडे जर टाईम असेल तर तुम्ही अर्धा ते एक तासासाठी सुद्धा बघा त्याला साईडला ठेवून देऊ शकता. आपलं बॅटर छान असं रेस्ट होतंय तोपर्यंत आपण त्यासाठी इथं मी चार पाच हिरव्या मिरच्या, त्यासोबत थोडासा आल्याचा तुकडा, पाच सात लसणाच्या पाकळ्या, थोडंसं सुक्कं खोबरं, थोडंसं डाळवं आणि त्यासोबत थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता याची बघा आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा पुदिनासुद्धा घ्या. आता बघा पहिल्यांदा तर बघा इथं मी याला अजिबात पाण्याचा वापर न करता अगदी एक ते दोन मिनिटासाठी याला छान असं मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि नंतर याची चटणी बनवून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने मी हे वाटण करून घेतलंय. आता आपल्याला यामध्ये बघा दही घालायचं आहे. इथं मी अंदाजे दोन ते तीन चमचा इतकं दही घेतलंय. हे दही घरी बनवलेलं आहे आणि थोडंसं आंबट आहे त्यामुळं मी थोडंसं कमी घेतलंय. तुम्ही थोडंसं जास्तसुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता दही आणि त्यासोबत अगदी थोडंसं पाणी घेतलंय. आता याला आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचंय. बघू शकता या पद्धतीने याला मी मस्त असं मिक्सरला फिरवून घेतलंय. इथं आपली मस्त अशी सुक्या खोबऱ्याची चटणी तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडीशी पातळ करून सुद्धा घेऊ शकता. आता ही चटणी मी एका भांड्यामध्ये काढून घेते. बघू शकता मी या भांड्यामध्ये चटणी काढून घेतली आणि आपला मिक्सरचं जे भांडं आहे त्यालासुद्धा भरपूर अशी चटणी लागलेली आहे, त्यामुळं त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून बघा त्यालासुद्धा व्यवस्थित मिक्स करून ते पाणी मी या चटणीमध्ये घातले.
परत याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं आपली मस्त अशी चटणी बनवून तयार. आता यामध्ये बघा मी चवीपुरतं मीठ टाकतीये. मीठ घालून आपल्याला याला बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला या चटणीला छान असा तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी बघा मी थोडंसं तेल, त्यामध्ये थोडीशी जिरी मोहरी आणि त्याचसोबत थोडासा कढीपत्ता घालून बघा याला छान फोडणी दिली आहे. ती फोडणी मी या चटणीमध्ये घालते आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथं आपली मस्त सुक्या खोबऱ्याची चटणी बनवून तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओल्या नारळाची सुद्धा या पद्धतीने चटणी बनवू शकता. तोपर्यंत बघा पंधरा ते वीस मिनिट झालेत आणि आपलं बघा जे इडलीचं बॅटर आहे ते सुद्धा व्यवस्थित असं रेस्ट करून झालेलं आहे. आता यामध्ये मी अंदाजे पाऊण चमचा इतका खाण्याचा सोडा घातलेला आहे. आता यावरती बघा अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा त्यासाठी बघा इथं मी एक इडली त्यासाठी बघा इथं मी एक इडलीचं भांडं घेतलंय. या भांड्यामध्ये पहिल्यांदा मी दोन ग्लास इतकं पाणी घालतीये. तुमच्याकडे जर लिंबू असेल तर तुम्ही बघा यामध्ये एक अर्धा लिंबू कट करून सुद्धा घालू शकता. त्यामुळे सुद्धा बघा इडलीचं भांडं अजिबात काळं पडत नाही. तर सध्या माझ्याकडे लिंबू नाही त्यामुळे मी घातलेला नाही. आता बघा आपलं जे इडलीचं भांडं आहे त्याला मस्त असं मी तेल लावून घेतलंय, म्हणजे तेलाने छान असं भांड्याला ग्रीस करून घेतलंय. आता यामध्ये बघा या छोट्या पळीने मी थोडं थोडंसं बॅटर या इडलीच्या प्लेटमध्ये सोडून घेते. बघू शकता या पद्धतीने मी यामध्ये बॅटर भरून घेतेय. सेम याच पद्धतीने बघा मी सगळ्या भांड्यांमध्ये इडलीचं बॅटर व्यवस्थित असं भरून घेतेय. फक्त बघा या भांड्यामध्ये इडली वाफवून घेताना काय करायचं, पहिली जी जी इडलीची प्लेट आहे म्हणजे जी सगळ्यात खालची इडलीची प्लेट आहे त्यावरती बघा जी इडली बनवण्याचं जे भांडं आहे त्यावरती काय करायचं, दुसरी प्लेट ठेवताना दुसऱ्या प्लेटवरचे जे होल आहेत ते खालच्या प्लेटवरची जी इडली आहे बरोबर त्या बॅटरच्या इडलीच्या बॅटरवरती ते होल आले पाहिजेत. या पद्धतीने बघा मस्त इडलीच्या प्लेट्स तुम्ही एक एकावरती एक लावून घेऊ शकता. इथं माझ्याकडे तीन इडलीच्या प्लेट्स आहेत बघा, म्हणजे तीन इडलीच्या प्लेट्समध्ये माझ्या इथं बारा इडली तयार होतात. तुमच्याकडे जर चार प्लेट्सची असेल तर सोळासुद्धा होऊ शकतात. तर या पद्धतीने बघा सगळ्या प्लेट्सवरती मी बॅटर भरून घेतलं आहे. आता यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी ही इडली मी छान अशी वाफवून घेणार आहे. तर बघू शकताय मी यावरचं झाकण काढते. आता आपली इडली छान अशी फुललेली आहे. तर इडली बघा व्यवस्थित अशी तयार झाली का नाही हे बघण्यासाठी इथे मी एक टूथपिक घेतली आहे. आता ही टूथपिक इडलीमध्ये व्यवस्थित अशी दाबून घ्यायची बघा. जर ही टूथपिक व्यवस्थित अशी निघाली म्हणजे त्याला अजिबात बॅटर चिटकलं नाही तर समजायचं की इडली आपली परफेक्ट अशी तयार झालेली आहे.
तर बघा ही टूथपिक अगदी प्लेन निघाली, अजिबात बॅटर लागलं नाही. इथं आपली इडली व्यवस्थित अशी वाफरली गेलेली आहे. आता ही इडली आपल्याला साईडला काढून घ्यायची. तर बघा इडलीची प्लेट मी साईडला काढली. अगदी हलक्या हाताने बघा या चमच्याने मी इडली काढतीये. बघू शकता किती मस्त इडली निघतीये. अजिबात इडलीचं जे बॅटर वगैरे आहे ते अजिबात भांड्याला वगैरे चिटकलेलं नाही. अगदी परफेक्ट इडली बनून तयार आहे आणि मस्त अशी आपली इडली वाफरली गेली आहे बघा. आता सेम या पद्धतीने मी सगळी इडली बघा या प्लेटमधून साईडला काढून घेते. आता याच पद्धतीने मी राहिलेल्या बॅटरची सुद्धा मस्त इडली बनवून घेणार आहे. बघू शकताय किती मस्त अशी आपली इडली बनवून तयार आहे. मस्त अशी स्पंजी झालेली आहे आणि मस्त आतपर्यंत बघा छान वाफरली गेली आहे. मस्त जाळीदार इडली बनवून तयार आहे. तर बघा आता ही इडली मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. ऑलरेडी आपण इडलीसोबत खाण्यासाठी चटणी बनवली आहे आणि मस्त त्यासोबत इडलीसुद्धा बनवून तयार आहे. तर बघा या पद्धतीने मस्त अशी तुम्ही झटपट पंधरा ते वीस मिनिटामध्ये रव्याची इडली बनवू शकता. बनवायला अगदी सोपी आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा अगदी परफेक्ट बनवून तयार होते, अजिबात बिघडत नाही. आणि त्याचसोबत बघा खाण्यासाठी आपण सुक्या खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवली आहे. तर बघा तर तुम्हाला आजची ही झटपट अशी रवा इडलीची recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने इडली नक्की बनवून बघा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या इडलीसोबत खाण्यासाठी सांबारसुद्धा बनवू शकता. मी सध्या बनवलेलं नाही. तर बघा इथं मस्त आपली इडली बनवून तयार आहे. मी तुम्हाला एक इडली काढून दाखवते. बघू शकताय मस्त अशी जाळीदार इडली बनवून तयार आहे. तर तुम्हाला आजची रवा इडलीची recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.